आणि विजय कांबळे यांनी, ते आता पाहूया.
म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना सूर्यकांताशिवाय उमेदवार कोणीच असणार नाही असं साहेब सांगत होते. दुसरा कुठला छोटा मोठा माणूस नाही. शरद पवार सांगतात, it has some meaning, it has some meaning. आणि तिथे साहेबांनी कार्यकर्ता म्हणून माझा विश्वासघात केला असं मला स्वतःला वाटतं.
हे यांना भोगावं लागणार आहे उद्याच्या येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार कसे पडतील हे एक माझं पहिलं बघायचं काम असेल आणि ते केल्याशिवाय राहणार नाही. प्रफुल्ल पटेल पडला आणि दुसऱ्या दिवशी खासदार झाला तिकडे. अरे काय क्रायटेरिया आहे तुमचा? प्रफुल्ल पटेल पडल्या पडल्या त्यांना खासदारकी मिळते आणि विजय कांबळे 40 वर्ष तुमच्या बरोबर ते घसरवत असताना तुम्हाला त्याच्याबद्दल काही अनुभव वाटला नाहीये. हा जो चाललेला प्रकार आहे हा त्यांना भोगावा लागणार आहे. भोगावा लागणार म्हणजे मी काय मारामारी करणार नाही, वैचारिक मारामारी करणार. शरद पवार आणि त्यांचा पक्ष, त्यांचे विचार काय आहेत आणि कशा पद्धतीने चालले हे सांगणं हे लोकशाहीमध्ये मला अधिकार आहे, म्हणजे मांडणार सगळीकडे.
राष्ट्रवादीला सोडून चाललेले सर्वच नेते शरद पवारांवरती थेट आरोप करतायत. वळूया पुढच्या बातमीकडे. घरकुल घोटाळ्या प्रकरणी अटकेत असलेले सुरेशदादा जैन विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत मिळत आहेत. जळगाव मधल्या शिवसेनेच्या संकल्प